Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
बोगस मतदानावरून मतदान केंद्रावर राडा. प्रभाग क्रमांक 12 मध्ये मतदान केंद्रावर एका महिलेने बोगस मतदान केल्याने वाद. मूळ महिला मतदार महिला आल्यावर बोगस मतदान उघडकीस. मतदान केंद्रावर तात्काळ पोलिसांचा ताफा, सौम्य लाठीचार्ज. मूळ महिला मतदारांच्या प्रतिक्रिया देण्यास नकार. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू होते. दरम्यान परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात मूळ मतदार महिला मतदान करण्यासाठी आले असताना आधीच त्या महिलेच्या नावावर मतदान झाले असल्याचे आढळल्याने महिलेने निवडणूक अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिले. दरम्यान काही उमेदवारांनी यावर आक्षेप घेतला असता कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने तात्काळ पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला असून घटनास्थळी वाद वाढत असल्याने पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करत जमावाला पांगवले. दरम्यान संबंधित मूळ महिलेला आमच्या प्रतिनिधीने यावर प्रतिक्रिया देण्यासाठी विचारले असता त्या महिलेने नकार दिला. परंतु या संपूर्ण घटनेदरम्यान एका मतदाराने प्रतिक्रिया दिली की एका अज्ञात महिलेने बोगस मतदान करून ती महिला तेथून गेल्यावर मूळ मतदार महिला आली असता हा वाद निर्माण झाला. घटनास्थळी पोलीस प्रशासनाला याबद्दल विचारले असता ते म्हणाले की आम्ही तपास करत आहोत, तरी असे म्हणायला हरकत नाही की प्रकरण सध्या गुलदस्त्यातच आहे.
छत्रपती शाहू विद्यालयामध्ये शेवटच्या टायमाला ज्यावेळेस मतदान चालू होतं त्या टायमाला एका लेडीजचं बोगस मतदान झालेलं आहे. तरी पण पोलीस लोक काही सपोर्ट करत नाहीयेत. मतदानाला आणखी लाईन थांबलेली आहे भरपूर.
बोगस म्हणजे नेमकं काय झालं तुमच्या समोर झालं का?
एका नावाच्या बाईनं वोटिंग करून गेली तिनं आणि आता जे ओरिजिनल नाव आहे ते बाई आता आलेली आहे.
डबल म्हणजे ज्यांची वोटिंग होती त्यांच्या नावानं दुसऱ्यानं वोटिंग करून घेतलं.
वोटिंग करून गेलं.
बरं बरं तर ते ही घटना तुमच्या समोर झाली का?
हे आम्ही लाईनला थांबलो होतो त्यावेळेस झाली. आम्ही 3 वाजल्यापासून लाईनला थांबलो, तर आतापर्यंत आमचा नंबर आलेला नाही.
ज्या महिलेने मतदान केले ती महिला निघून गेली का? बोगस वोट जे झालं आणि ज्यांच्या नावानं मतदान झालं त्या महिला इथं आहेत का?
ती कधी झाली, काय कधी झालं ते माहिती नाही. आहेत आहेत.
तपासात काय निष्पन्न होईल ते पुढील बातमीमध्ये पाहूया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.